भाऊ मी बोलल एक, भाऊ मी बोलल एक, शेतीमध्ये कोण कोण उसाच्या, शेतीमध्ये कोण कोण उसाच्या. भाऊ मी बोलल एक, भाऊ मी बोलल एक, शेतीमध्ये कोण कोण उसाच्या, शेतीमध्ये कोण कोण उसाच्या. नमस्कार, मी Kavi Rajaram bhand. आपणासमोर आज एक चोराचं गाणं ठेवणार आहे. म्हणजे चोरी कशी झाली त्याबद्दल मी लिहिलेलं एक छोटंसं गाणं आहे. आपण नक्की ऐका, शेअर करा. त्याचं नाव आहे भाऊ मी बोललो. भाऊ मी बोललो एक, भाऊ मी बोललो एक, भाऊ मी बोललो एक, भाऊ मी बोललो एक, शेतीमध्ये कोण कोण उसाच्या, शेतीमध्ये कोण कोण उसाच्या. भाऊ मी बोललो दोन, भाऊ मी बोललो दोन, शेतीमध्ये कोण कोण उसाच्या, शेतीमध्ये कोण कोण उसाच्या. भाऊ मी बोललो तीन, भाऊ मी बोललो तीन, शेतीमध्ये पाऊल खून उसाच्या, शेतीमध्ये पाऊल खून उसाच्या. भाऊ मी बोललो चार, भाऊ मी बोललो चार, शेतीमध्ये होते चोर उसाच्या, शेतीमध्ये होते चोर उसाच्या. भाऊ मी बोललो पाच, भाऊ मी बोललो पाच, शेतीमध्ये केला नाच उसाच्या, शेतीमध्ये केला नाच उसाच्या. भाऊ मी बोललो सहा, भाऊ मी बोललो सहा, शेतीमध्ये येऊन पहा उसाच्या, शेतीमध्ये येऊन पहा उसाच्या. भाऊ मी बोललो सात, भाऊ मी बोललो सात, शेतीमध्ये होती रात उसाच्या, शेतीमध्ये होती रात उसाच्या. भाऊ मी बोललो आठ, भाऊ मी बोललो आठ, शेतीमध्ये पडली गाठ उसाच्या, शेतीमध्ये पडली गाठ उसाच्या. भाऊ मी बोललो नऊ, भाऊ मी बोललो नऊ, शेतीमध्ये दिसला खाऊ उसाच्या, शेतीमध्ये दिसला खाऊ उसाच्या.
भाऊ मी बोललो 10, भाऊ मी बोललो 10, शेतीमध्ये झाला कल्ला उसाच्या, शेतीमध्ये झाला कल्ला उसाच्या. भाऊ मी बोललो 11, भाऊ मी बोललो 11, शेतीमध्ये चोर 11 उसाच्या, शेतीमध्ये चोर 11 उसाच्या. भाऊ मी बोललो 12, भाऊ मी बोललो 12, शेतीमध्ये घेतला आसरा उसाच्या, शेतीमध्ये घेतला आसरा उसाच्या. भाऊ मी बोललो 13, भाऊ मी बोललो 13, शेतीमध्ये विचार सारा उसाच्या, शेतीमध्ये विचार सारा उसाच्या. भाऊ मी बोललो 14, भाऊ मी बोललो 14, शेतीमध्ये झाला सौदा उसाच्या, शेतीमध्ये झाला सौदा उसाच्या. भाऊ मी बोललो 15, भाऊ मी बोललो 15, शेतीमध्ये धरल्या रांगा उसाच्या, शेतीमध्ये धरल्या रांगा उसाच्या. भाऊ मी बोललो 16, भाऊ मी बोललो 16, शेतीमध्ये माजला पोळा उसाच्या, शेतीमध्ये माजला पोळा उसाच्या. भाऊ मी बोललो 17, भाऊ मी बोललो 17, शेतीमध्ये भरली जत्रा उसाच्या, शेतीमध्ये भरली जत्रा उसाच्या. भाऊ मी बोललो 18, भाऊ मी बोललो 18, शेतीमध्ये कापला बकरा उसाच्या, शेतीमध्ये कापला बकरा उसाच्या. भाऊ मी बोललो 19, भाऊ मी बोललो 19, शेतीमध्ये शिजले पीस उसाच्या, शेतीमध्ये शिजले पीस उसाच्या. भाऊ मी बोललो 20, भाऊ मी बोललो 20, शेतीमध्ये घेतला ध्यास उसाच्या, शेतीमध्ये घेतला ध्यास उसाच्या. भाऊ मी बोललो 21, भाऊ मी बोललो 21, शेतीमध्ये प्याला प्रिन्स उसाच्या, शेतीमध्ये पेला प्रिन्स उसाच्या. भाऊ मी बोललो 22, भाऊ मी बोललो 22, भाऊ मी बोललो 22, भाऊ मी बोललो 22, शेतीमध्ये लागली ढास उसाच्या, शेतीमध्ये लागली ढास उसाच्या. भाऊ मी बोललो 22, भाऊ मी बोललो 22, शेतीमध्ये लागली डास उसाच्या, शेतीमध्ये लागली डास उसाच्या. आता शेवटचं कडवं आहे. भाऊ मी बोललो 23, भाऊ मी बोललो 23, शेतीमध्ये पडले खईस उसाच्या, शेतीमध्ये पडले खईस उसाच्या, शेतीमध्ये पडले खईस उसाच्या. अशी चोरांचं गीत मी लिहिलेलं होतं, तेच आपणासमोर ठेवलं. धन्यवाद.